श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आज आपण गायत्री मंत्र उपासना आणि त्याचे महत्त्व याचा पहिला भाग आपण आज बघणार आहोत. तर कैलासवासी टेंबे महाराज यांना दत्त अवतारच म्हणतात. त्यांच्याशी प्रत्यक्ष श्री दत्त महाराज उपासनेनंतर बोलत असत. त्या टेंबे महाराजांनी लहानपणी गायत्री मंत्राची साधना केली होती. एकदा ते मानगावहून बाहेरगावी जात होते. वाटेत त्यांना पिवळा जर्द साप दिसला. महाराजांना आपल्या मंत्रसाधनेची परीक्षा पाहावी अशी इच्छा झाल्यामुळे त्यांनी गायत्री मंत्र म्हणून त्या सापा सभोवार मोठे वर्तुळ तयार काढले आणि ते आपणास इच्छित असलेल्या गावी निघून गेले. आणि त्या वर्तुळाच्या आत सर्प फणा काढून वर्तुळाकार फिरत होता. महाराजांना त्याची दया आली. त्यांनी जवळची एक काठी घेतली व ते वर्तुळ छेदून टाकले. त्याबरोबर तो नागराज वाऱ्यासारखा आपल्या आल्या दिशेने, आपल्या आलेल्या वाटेने निघून गेला. सर्पासारख्या मुक्या प्राण्यांवर ज्या मंत्राचा परिणाम होतो तो माणसावर व इतरांवर का होणार नाही? आपल्या बालकाची बुद्धी तीव्र व्हावी अशी आपली इच्छा असेल तर त्याचे मौजबंधन करा व त्याला रोज एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचा जप करायला सांगा आणि पहा त्याची बुद्धी कशी तीक्ष्ण व तीव्र होते. तुमच्या सांसारिक जीवनातील अनेक संकटे दूर करण्याची, सुखाची गुरुकिल्ली तुमच्या हाती देण्याची ताकद या गायत्री मंत्रामध्ये आहे. चारही वेदांची माता गायत्री आहे. चार वेदांची रचना करण्यापूर्वी चोवीस अक्षरांची गायत्री मंत्राची रचना झाली. गायत्रीच्या चोवीस अक्षरांत असे बीज आहे की जे प्रस्फुटित होऊन देवां वेदांच्या मोठ्या विस्तारात ते प्रकट झाले आहे. गायत्री मंत्राच्या चोवीस अक्षरांतून वैदिक साहित्य उत्पन्न झाले. गायत्री सूत्र असून वैदिक ऋचा तिचा विस्तृत आहे. ब्रह्मदेवांना स्फुरण होऊन जी आद्यशक्ती निर्माण झाली तिचे नाव गायत्री आहे. या आद्यशक्तीने आपले तीन भाग केले. सत ही सरस्वती, रज ही लक्ष्मी, तमस क्लीन काली. खरे म्हणजे सत व तम असे दोन भाग झाले. या दोघांच्या मिलनातून जी धारा निर्माण झाली तिला रज म्हणतात.
आद्यशक्ती गायत्रीपासून सूक्ष्म प्रकृती उत्पन्न झाली व त्यातून सरस्वती, लक्ष्मी, दुर्गा यामध्ये ती रूपांतरित झाली. ही सर्वव्यापी शक्ती पंचतत्वांपेक्षाही सूक्ष्म आहे. या सूक्ष्म प्रवाहापासून सत, रज, तम प्रवाह ह्रीं, श्रीं, क्लीं ध्वनी रूपात उत्पन्न होतो. त्याहूनही ओम हा सूक्ष्म ध्वनी प्रवाह आहे. तो गायत्री शक्तीतून निर्माण झाला आहे. ऋषीमुनींनी विज्ञानाच्या सूक्ष्म तत्वाला शोधून पकडले आहे. त्यांनी या सूक्ष्म शक्तीवर अधिकार प्राप्त केला होता. योग साधनेच्या द्वारे शरीराच्या विविध भागात स्वरूपात सुप्त स्वरूपात असलेली शक्ती केंद्रे, चक्रे, ग्रंथी यांना चालना देऊन ते शक्तिप्रवाह निर्माण करीत व त्यातून आपले इष्ट ते साध्य करीत. त्यांनी परमाणुही सूक्ष्म अशा शक्तीशी संबंधित प्रस्थापित केला होता. शारीरिक विद्युत व प्रकृतीच्या सूक्ष्म प्रवाह ह्यांचा संबंध करून ते आश्चर्य करीत असत. ते मृत्यूलाही थांबवित असत, मृत्यूलाही जिवंत करीत. बहुतेक चमत्कार तमक्षेत्रात घेतात, पण खरा आनंदही ते सत तत्वातून मिळवित होते. शारीरिक व मानसिक स्वास्थ्य आत्मवताने मिळते. सत हा दिव्य ईश्वरी तत्वाची आत्म्यात वृद्धी होते तेव्हा सद्गुण तेजाने वाढीस लागतात व त्याहून मुक्ती, परमानंद, ब्रह्मानंद, आत्मदर्शन, प्रभुप्राप्ती, तुरीयावस्था, निर्विकल्प समाधींचे सुख मिळते. हे जीवनाचे लक्ष्य आहे. गायत्री शक्तीने आत्मिक, मानसिक, सांसारिक अशी तिन्ही प्रकारची सुखसाधने सहज सुगमतेने साधकाला मिळतात. गायत्रीचे तीन चरण आहेत: अज्ञान, अशक्ती व अभाव. या तिन्ही दुःखांना गायत्रीच्या सूक्ष्म तीन प्रवाहाने नाहीसे करता येते. सूक्ष्म प्रकृतीवर अधिकार करून इच्छित आनंद मिळतो. हा अधिकार साधनेने मिळतो. साधनेने सिद्धी मिळते. गायत्री साधना अनेक सिद्धीची जननी आहे. जीव व ब्रह्मा यांच्यामध्ये सूक्ष्म प्रकृतीचे साधन आच्छादन आहे. हे आच्छादन पार करण्यासाठी प्रकृतीच्या साधनांनी कार्य करायला हवे. मन, बुद्धी, चित्त, अहंकार, ध्यान, सूक्ष्म शरीर, षटचक्र, इष्टदेवतेची ध्यान प्रतिमा, भक्ती भावना, उपासना, व्रत, अनुष्ठान ही साधने मायेने निर्माण केलेली आहेत. ब्रह्मप्राप्तीसाठी आराधना करायला हवी. गायत्री आचरणामुळे ब्रह्म साक्षात्कार होतो. साक्षात्काराचा अनुभव गायत्रीच्या गर्भात होतो. ब्रह्मप्राप्तीसाठी गायत्री अनिवार्य आहे. निष्काम साधना म्हणजे जी भौतिक लाभ इच्छित नाही ती ती फक्त आत्मिक साधना असते. निष्काम कर्म दैविक सद्गुण आत्मिक कामनेसाठी असते. ही कामना गायत्रीच्या प्रथम पदात येते. सरस्वती हीन तत्वात येते. निष्काम भावांची उपासना गर गायत्री क्षेत्राबाहेर नाही. मंत्रविद्या जाणणाऱ्या वैज्ञानिकांना हे माहीत माहीत आहे की जिभेने निघणारा शब्द ह्याचा उच्चार कंठ, तालू, मूर्धा, ओठ, दंत, जिव्हामूळ या मुखांच्या विभिन्न भागातून होतो. या उच्चारांच्या वेळी तोंडाच्या ज्या भागातून ध्वनी निघतो ह्या भागातील नाडी तंतू शरीराच्या निरनिराळ्या भागात पसरतात. या प्रसरण क्षेत्रात कित्येक सूक्ष्म ग्रंथी आहेत. ज्यांच्या सूक्ष्म ग्रंथी रोगी किंवा नष्ट झाल्या आहेत त्यांच्या तोंडातून शब्द अशुद्ध किंवा थांबून थांबून येतात. शरीरात दृश्य व अदृश्य ग्रंथी आहेत. त्यात विविध शब्दांचा उच्चार विविध ग्रंथीवर आपला प्रभाव पाडतात व त्यामुळे या ग्रंथीचे शक्ती भंडार जागृत होते. मंत्र ह्यावरच आधारित आहेत. गायत्री मंत्रात चोवीस अक्षर असून त्यांचा शरीरातील पंचवीस ग्रंथीशी संबंध आहे. तो जागृत झाल्यावर सद्बुद्धिकारक शक्ती सतेज होतात. गायत्री मंत्राच्या उच्चाराने सूक्ष्म शरीराची सतत चोवीस स्थानी झंकारते व त्यापासून अशी स्वरलहरी निर्माण होते व त्याचा परिणाम अदृश्य जगातील महत्त्वपूर्ण तत्वांवर पडतो. शब्दाचा ध्वनी ही एक महत्त्वाची शक्ती आहे. शब्दाला ब्रह्म म्हणतात. शब्दाचे ब्रह्माचे स्फुरण कंपन निर्माण करते. हे कंपन ब्रह्मावर आघात करते. त्यामुळे ओम ध्वनीचा सात वेळा उच्चार होतो. तो ओंकार ध्वनी प्रवाह सृष्टीला चालवणारी गती निर्माण करतो. पुढे त्या स्वरात रीम, श्रीम, क्लीमच्या सतु, रज व तम या तीन धारा वाहू लागतात. त्याच्या पुढे शाखा प्रतिशाखा होतात. त्याला बीज मंत्र नावाने जाणले जाते. हे ध्वनी आपापल्या क्षेत्रात सृष्टीकार्याचे संचलन करतात. अशा प्रकारे सृष्टीचे संचालन शब्दतत्वाद्वारेच होते. गायत्री मंत्रात निवडलेले शब्द शृंखलाबद्ध असे आहेत. त्यांचा क्रम, त्यांच्या कुळवणीचे वैशिष्ट्य, जुळवणीचे वैशिष्ट्य अद्भुत शक्तिप्रवाह उत्पन्न करते. अमेरिकेतील डॉक्टरांनी सांगितले, आजार बरे केले आहेत. आम्ही इस्लामपूरचे डॉक्टर दिवाण यांना मंत्र व सांगितले, त्यांना आजार बरा करण्यास मार्गदर्शन केले होते. शब्दांमध्ये व उच्चारात शक्ती असते. मंत्राच्या उच्चाराने तोंडाचा जो भाग क्रियाशील होतो त्या भागातील नाडीचे तंतू काही विशिष्ट ग्रंथींना स्फुरित करतात. या स्फुरणामुळे योगिक परिक्रमातून परत येताना हे स्वरातील तत्वाची शे सेना परत जाणते. त्यांना अनिष्ट उद्देशांची पूर्ती होण्यासाठी चांगला उपयोग होतो. शब्द संगीताचे शक्तिमय कंपन, पंचभौतिक प्रवाह आणि आत्मशक्तीची सूक्ष्म प्रकृतीची भावना व साधनेच्या आधारावर उत्पन्न केलेला संबंध या दोन कारणांमुळे गायत्री शक्ती बलवान होते व साधकाला ती देवी वरदान ठरते. साधकाचा श्रद्धामय विश्वास गायत्री मंत्राला अधिक सूक्ष्म बनवतो. विश्वासाची शक्ती मनोविज्ञान दात्यांना माहीत आहे. मृतप्राय झालेला माणूस विश्वासाने बरा होतो. विश्वास रक्षणासाठी धन, आराम व प्राण देतात. हिप्नोटिझम माणसाला आपल्यावर विश्वास ठेवायला भाग पडते. तांत्रिक लोक कठोर साधना करून मनामध्ये अगाध श्रद्धा निर्माण करतात. श्रद्धेने गायत्री मंत्र अद्वितीय शक्ती होते. अशा प्रकारे हा गायत्री मंत्राचा पहिला भाग इथे आपण संपवतो आहोत आणि आता दुसरा भाग तुम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये पहा. आणि आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.